श्री सिद्धिविनायक मंदिर रहाटले आयोजित माघी गणेश उत्सव सोहळा समस्त ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष संदीप म्हात्रे, सेक्रेटरी कृष्णा म्हात्रे, खजिनदार सुभाष भरत, सदस्य मिलिंद मोकळ, वैभव म्हात्रे, केशरीनाथ म्हात्रे, राकेश म्हात्रे, राजेंद्र म्हात्रे, प्रमोद म्हात्रे. आपलं नाव काय आणि आपल्या गावाचं नाव काय ते सांगा.
माझं नाव कृष्णा पांडुरंग म्हात्रे. आमच्या गावाचं नाव रहाटले, मुक्काम रहाटले, पोस्ट धोकवडे, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड.
तर आपल्या इथे आज जी जयंती चालू आहे, गणेश जयंती, माघी गणेश जयंती, या गावाचं महत्त्व काय आणि त्या मंदिर कशा पद्धतीने तुम्ही निर्माण केलं, त्याचं महत्त्व काय हे सांगा, थोडक्यात थोडक्यात सांगा.
आमच्या गावात हे श्री सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. हे या मंदिराला 29 वर्ष झाली. आज आम्ही जो कार्यक्रम करतो आहे गणेश जयंती उत्सवाचा, हा आम्ही अर्ध्यात 29 वर्ष करत आहोत. त्यात कोणतंही खंड नाही आहे. हे मंदिर आम्हाला आमच्या गावात एक नरेशभाई कोटक म्हणून होते, त्यांनी बांधून दिलेलं आहे आणि 1996 साली हे मंदिर बांधलं आहे. त्यावेळेला त्यांनी मोठा खर्च करून हे मंदिर बांधून दिलं, परंतु या मंदिराला त्यांनी त्यांचं नाव वगैरे ठेवायला सांगितलं नाही. त्यांचं नाव कुठेच लिहायचं नाही. हे ग्रामस्थांचं मंदिर आहे. ग्रामस्थाने चांगल्या प्रकारे सांभाळायचं मंदिर आहे आणि चांगली स्वच्छता ठेवायची, असं त्यांनी उपदेश केला. आणि तेव्हापासून आम्ही सगळे ग्रामस्थ मंडळ एकदम व्यवस्थित गणेश जयंती उत्सव किंवा आणखी काही उत्सव हे साजरे करतो. आणि गणपतीचे मंदिर उत्सव विशेष सांगायचं म्हणजे हे मंदिर आमच्या गावात बांधल्यापासून गावामध्ये चांगली सुबत्ता आलेली आहे आणि गावामध्ये कोणत्याही प्रकारचे तंटे भांडणे काही नाही आहे. एकदम व्यवस्थित चाललं आहे. त्याच्यामुळे आम्ही सिद्धिविनायकाला जास्त मानतो आणि सगळे मनोभाव पूजा करतो. हे आमचे सगळे सहकार्य आहेत. हे प्रत्येकजण प्रत्येक कामामध्ये हजेरी लावतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा चरणी काय प्रार्थना आहे तुमची?
गणपती बाप्पाच्या चरणी आमची सर्वांची, ग्रामस्थांची एकच प्रार्थना आहे की हे आमचं गाव सुखा समाधानात आणि आनंदात राहू दे. कोणत्याही या गावावरती क्लेश येऊ नये आणि गणपती बाप्पाची आम्ही प्रामाणिकपणे सगळेजण पूजा करतात, सेवा करतात. गणपती बाप्पा.
महत्वाचा मुद्दा.
बोला.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गणपती बाप्पा हा नवसाला पावणारा गणपती बाप्पा आहे. आम्ही प्रत्येक उत्सवाच्या वेळेला सगळ्या महिलांना वगैरे विनंती करतो, ज्यांना बाळाची अपेक्षा असेल त्याला पाळणा हलवायला आम्ही आज मंदिरात पाठवतो. आणि कित्येक महिलांना आणि कित्येक सगळ्या जोडप्यांना हा अनुभव आलेला आहे. इथे ते नवस बोलून जातात, 1-2 वर्षामध्ये त्यांना बाळही होतं. त्याच्यामुळे आमच्या गणपतीची महती आजच्या अख्ख्या पूर्ण पंचक्रोशीमध्ये जास्तच आहे. म्हणून हा गणपती आम्ही नवसाला पावणारा गणपती म्हणून त्याला संबोधतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.